Hi friends, Mahi Fashion Designer तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे तयार ब्लाऊजला, म्हणजे आपण शिवून तयार झालेला ब्लाऊज आहे त्याला फिटिंग कशी करायची. तर खूप सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे फिटिंगची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही कोणताच व्हिडिओ माझा मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घेता आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथं मी बोटनेकचा ब्लाऊज शिवून तयार केलेला आहे. आता आपल्याला ह्याची फिटिंग कशी करायची ती बघायची आहे. खूप सोपी पद्धत आहे, ह्याच्यात छोट्या छोट्या टिप्स पण मी सांगणार आहे. तर इथं बघा, तुम्ही बघू शकता कंबर घेर या ब्लाऊजचा आहे 28 आणि याचा दंड घेर आहे तो 5.75 आहे. तर याच मापाच्या आधारावर आपण ह्या ब्लाऊजची फिटिंग करणार आहे. तर सगळ्यात पहिले काय करायचं, हा हे बघा शिवून तयार झालेला ब्लाऊज आहे. तर आपली 28ची कंबर आहे. तर आपण काय करायचं, पहिले ही जी शिवलेल्या तयार ब्लाऊजची जी आहे ती एकदा पट्टी कंबरपट्टी मोजून घ्यायची आहे. हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या साईडला आपण हुक लावतो ती साईड पूर्ण घ्यायची आहे आणि ज्या साईडला आपण लूक करतो म्हणजे हुक गुंतवण्याचं लूक करतो ती साईड पूर्ण आपल्याला सोडून द्यायची. ही एकदम महत्त्वाची गोष्ट आहे ह्याच्यातली. जर तुम्ही पूर्ण जर पट्टी घेतली तर तुमचं माप चुकू शकतं, फिटिंगला अजिबात व्यवस्थित बसणार नाही. तर हे बघा, मी इथं हुक लावणार आहे त्याच्यामुळे मी ही पूर्ण पट्टी घेतलेली आहे आणि तिथून आपल्याला स्टार्ट करायचं आहे. पूर्ण असं जेवढा आपला कंबरघेर आहे तेवढा कंबरघेर आपल्याला बरोबर तंतोतंत हा मोजून घ्यायचा आहे, किती भरतोय तो. हे पहा, आता इथं जी पट्टी आहे हुक गुंतवण्याची तर तिथपर्यंतच मी घेतलेला आहे आणि ही पूर्ण पट्टी ही मी सोडलेली आहे. तर इथपर्यंत आपल्याला किती येते बघा, तुम्ही बघू शकता आपलं 34 इंच येते आणि आपली कंबर आहे ती किती 28 इंचाची आहे. तर 28 ते 34 यामधला जो आहे भाग तो आपल्याला इथं कव्हर करायचा आहे. तर मग काय करायचं, 28 ते 34 मधले किती आपल्याला इंच भरतात ते पहिले मोजायचे. हे पहा, 1 2 3 4 5 आणि 6, 6 इंच भरतात ते आपल्याला. तर 6 इंचाचा आपल्याला पूर्ण डिफरन्स येतोय, तर आपल्याला 6 इंच इथं टाचायचे. आता फिटिंगचं टाचताना सगळ्यात पहिले महत्त्वाचं हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्या ब्लाऊजसाठी 4 भाग असतात. एक म्हणजे हा वरचा भाग, हा दुसरा 2 नंबर, हा 3 नंबर आणि हा 4 नंबर. तुम्ही जर फिटिंग करताना तुम्ही एकाच ठिकाणी जर फिटिंग केली तर जेवढं तुम्ही फिटिंग करचाल त्याच्याबरोबर दुप्पट हा भाग टाचला जातो. तर काय करायचं, आता आपल्याला 6चं आपलं त्याचं फिटिंग आहे.
ज्याचा डिफरन्स जो निघतोय तो 6 इंचाचा आहे, तर त्याला काय करायचं, असा मध्य करायचा. हे बघा, हे झाले 2 भाग आणि परत अजून एक मध्य करायचा, हे झाले 4 भाग. हे बघा, बरोबर 4 भागाचं हे करायचं आहे. मग आता एक पहिला भाग किती इंचाचा आपला आला, 1.5 इंचाचा. मग काय करायचं, 1.5 इंचाचा आल्यानंतर इथं बरोबर 1.5 इंचाचं ठेवायचं आणि इथं मार्किंग करायचं. हे पहा इथं आता इथं जर तुम्ही 1.5 इंचाचं टाचलं तर आपोआप हा खालचा भाग 1.5 इंचाचा टाचल्या जाणार आहे. मग दोन्ही टोटल झाले आपले 3 इंच, म्हणजे ह्या साईडला 3 इंच आणि आपल्या ह्या साईडला 3 इंच, असं करून आपल्याला तो डिफरन्स पूर्ण 6 इंचाचा निघतो त्याच्यामध्ये. तर आता इथं 1.5 इंचाचं मी मार्किंग केलेलं आहे. तर सगळ्यात पहिले काय करायचं, इथं 1.5 इंच तुम्ही मार्किंग केले नाही, हे पहिले थोडंसं इथं शिवून घ्यायचं. का शिवून घ्यायचं, पूर्ण शिलाई नाही मारायची, फक्त शिवून घ्यायचं. का तर जेव्हा तुम्ही सरळ फिटिंग मारता इथून दंडघेरापासून डायरेक्ट इथं, तर हा भाग जो आहे तो वर खाली होऊ शकतो. त्याच्यामुळं काय करायचं, पहिले इथं 1.5 इंचाचं थोडंसं टाचून घ्यायचं. हे पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी इथं फक्त 1.5 इंचाचं एवढंच टाचून घेतले आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ह्या साईडला पण 1.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि ह्या साईडला पण आपल्याला टाचून घ्यायचं आहे. शिलाई एक मारून घ्यायची. हे पहा इथं, हे पहा इथं पण मी 1.5 इंचाचं टाचून घ्यायचं. आता त्याच्यानंतर काय करायचं, बाहीची आपला दंडघेर आहे तो 5.75 इंचाचा आहे. आता बाहीचं दंडघेर घ्यायचा, बरोबर 5.75चं इथं मार्किंग करायचं आहे. हे पहा इथं 5.75चं आणि त्याच्यानंतर इथून स्टार्टिंग करायची आपल्याला बरोबर इथपर्यंत. हे पहा या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्या साईडनी पण तुम्हाला जेवढ्या असतील तेवढ्या टिपा मारून घ्यायच्यात, कारण ही आपली मार्जिनची पट्टी असते. आता त्याचबरोबर या साईडला पण आपल्याला बरोबर 5.75चा दंडघेर घ्यायचा आहे. हे इथं मार्किंग केलं 5.75चं आणि ती पण सरळ आपल्याला इथं जोडायची.
या पद्धतीने. आणि साईडला पण आपल्याला अशा शिलाया मारून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या वाटतील तेवढ्या तुम्ही मारून घेऊ शकता. इथं मी 2 मारणार आहे शिलाई. हे पहा, तुम्ही बघू शकता आपला हा कपडा हा खालवर बिलकुल आलेला नाही. तर या पद्धतीने फिटिंग केली आहे. हे पहा, आपली फिटिंग झालेली आहे. तुम्ही बघू शकता अजिबात खालीवर कापड आलेलं नाही आणि ब्लाऊजचं फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित आहे, फिटिंगला पण व्यवस्थित ब्लाऊज झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर फिटिंग ब्लाऊजला केली तर तुमची फिटिंग चुकणार नाही आणि ब्लाऊज पण फिटिंगला व्यवस्थित बसेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, काही कमेंट्स असतील तर मला नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.